आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आपण बघणार आहोत श्रावणी सोमवारी करायचा उपाय. तुम्ही हा उपाय श्रावणामधल्या कोणत्याही सोमवारी करू शकता. शक्य असेल तर श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी हा उपाय प्रत्येकाने करायचा आहे. बघा, हा उपाय का करायचा? भविष्यकाळामध्ये आपल्याला आपल्या कामामध्ये कुठल्याच प्रकारच्या अडचणी येऊ नयेत किंवा कुठले विघ्न आपल्या कामामध्ये येऊ नयेत, आपली दिवसेंदिवस चांगली प्रगती व्हावी आणि जर काही संकट अडचणी आपल्या कुटुंबावर येणार असतील, आपल्यावर येणार असतील तर ती वेळीच दूर व्हावी आणि आपल्यावर भोलेनाथांची कृपा व्हावी. यासाठी बघा, नक्की श्रावणातल्या सोमवारी हा उपाय सगळ्यांनी करायचा आहे. श्रावण सोमवार हा शंकराला समर्पित असा दिवस आहे. या दिवशी शिवतत्व हे कित्येक पटीने जागृत असतं. त्यामुळे इतर दिवशी केलेली सेवा आणि श्रावणातल्या सोमवारी केलेली सेवा ही खूप शीघ्र फलदायी ठरत असते. कारण श्रावणी सोमवारी जर आपण काही उपाय केले तर त्याचं आपल्याला शीघ्र फळ मिळत असतं. कारण या दिवशी शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं. त्यामुळे आपल्या मागे असलेले त्रास, अडचणी किंवा अजून तुम्हाला काही गोष्टींचा त्रास होत असेल, तुमची आर्थिक परिस्थिती सुधारत नसेल, तुमच्यावर कर्ज असेल किंवा तुम्ही एखाद्याला उसने पैसे दिलेले आहे आणि ती व्यक्ती आता तुम्हाला तुमचे हक्काचे पैसे परत देण्यासाठी नकार देत आहे किंवा काहीतरी कारणं सांगत आहे आणि या गोष्टींचा जर तुम्हाला त्रास होत असेल किंवा एखादी बघा खूप दिवसांपासून जी आपली मनोकामना असते पण काही केल्या ती पूर्ण होत नाही, आपण खूप प्रयत्न खूप मेहनत करतो त्या कामासाठी पण ती गोष्ट जी आहे आपल्याला हवी आहे तर ती कधीच त्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही, काहीतरी विघ्न त्यामध्ये येत असतात. तर बघा, नक्की तुम्ही श्रावणातल्या सोमवारी हा उपाय करायचा आहे. कापूरबरोबर श्रावणातल्या सोमवारी ही वस्तू जाळल्याने आपल्याला त्याचे अनेक शुभ फळं मिळत असतात. त्यामुळे बघा, बाकी तुम्हाला काहीही उपाय करणं जमलेलं नाही तर श्रावणातल्या सोमवारी कापरासोबत ही वस्तू तुम्हाला जाळायची आहे. आता ही वस्तू कधी आपल्याला जाळायची आहे कापूरबरोबर, तर संध्याकाळी आपल्याला 6 नंतर हा उपाय श्रावणातल्या सोमवारी करायचा आहे. कोणत्या सोमवारी करायचा आहे? तुम्ही श्रावणातल्या कोणत्याही सोमवारी करा. शक्य असेल तर चारही सोमवार तुम्हाला करणं शक्य आहे तर करा तुम्ही तो उपाय. चारही सोमवारी शक्य नाही तर हरकत नाही, ज्या सोमवारी जमतंय त्या सोमवारी तरी हा उपाय करायला विसरू नका. यामुळे आपल्या मागचे जे काही त्रास आहेत, अडचणी आहेत किंवा जे काही अडकलेली कामं आहेत आपल्याली ती मार्गी लागतात. त्याचबरोबर आपल्या कामामध्ये आपण यशस्वी होतो, आपल्या कुटुंबाची प्रगती होते आणि जर काही संकट अडचणी आपल्या घरावर येऊ पाहत असेल तर ते वेळीच भोलेनाथांच्या कृपेने टळलं जातं. त्यामुळे नक्कीच तुम्ही हा उपाय करायचा आहे. अगदी 1 ते 2 मिनिटाचा उपाय आहे, काहीही वेळ लागत नाही याला, पण अत्यंत प्रभावी उपाय आहे आणि विशेष करून श्रावणी सोमवारी करण्यासाठीचा हा उपाय आहे. तर नक्की तुम्ही हा उपाय करा. आज बघा श्रावण सोमवार आहे, त्यामुळे प्रत्येकाने शिवलिंगाचं पूजन करायचं आहे. शक्य झालं तर मंदिरामध्ये जा, शिवालयात जा, ते शक्य नाही आहे तर घरच्या घरी तुम्ही शिवलिंगाचं पूजन हे करायचं आहे. आज अभिषेकाला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे शिवलिंगावर दुधाचा पाण्याचा अभिषेक करायला विसरू नका. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायला विसरू नका. शिवलीलामृतातला 11वा अध्याय वाचा किंवा ऐका. शिव अष्टोत्तर नामावलीचं पठण करा किंवा ते सूर जे आहे तुमच्या घरामध्ये घुमले पाहिजेत ते तुम्ही ऐकायचं तरी आहे. आपल्या घरातलं वातावरण पवित्र करायचं आहे. देवघरात दिवा लावायचा आहे, त्याचबरोबर धूप अगरबत्ती हे लावायचं आहे. या गोष्टी आपल्याला आज करायच्या आहेत. आता बघूयात आपल्याला श्रावण सोमवारी उपाय कसा करायचा आहे. आज बघा महादेवाची कापूर आरती करायला विसरू नका. सकाळ संध्याकाळ कापूर जाळून आपल्याला आरती करायची आहे महादेवांची. आता बघा हा उपाय कधी करायचा आहे, संध्याकाळी 6 नंतर तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्याला काय करायचं आहे, मातीची एक पणती घ्यायची किंवा तुम्ही कोणताही दिवा घरातला घेऊ शकता. धातूचा दिवा घेतला तरीही चालेल, कणकेचा बनवला तरीही चालेल. त्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे आणि तूप टाकल्यानंतर त्यामध्ये तुम्ही फुलवात टाका किंवा मग जोडवात टाका, चालेल. आणि आपल्याला हा दिवा जो आहे तुपाचाच लावायचा आहे. गाईचं तूप असेल तर ते घ्या, गाईचं तूप नाही घरातलं कोणतंही तूप तुम्ही त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. अशा प्रकारे दिवा प्रज्वलित करायचा आहे. देवघरासमोर बसायचं आहे. देवघरातला मुख्य दिवा पण लावलेला हवा. धूपदीप लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. आणि बघा आपल्याला काय करायचं आहे आता, अशा प्रकारे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत आणि आपली जी काही मनोकामना आहे किंवा ज्या त्रासातून आपण जात आहोत, ज्यासाठी आपण उपाय करत आहोत, ती इच्छा भोलेनाथांना तिथे बोलून दाखवायची आहे. आणि आपल्याला पूर्ण मनोभावे ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे.
त्यानंतर त्या प्रज्वलित केलेल्या तुपाच्या दिव्यामध्ये ते काळे तीळ आपल्याला टाकायचे आहेत. त्यानंतर फक्त आपल्याला एक चांगली फुलाची लवंग टाकायची आहे. एवढं आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचं आहे. लवंग टाकताना तुम्हाला लक्ष्मी देवीचं पण स्मरण करायचं आहे आणि त्या दिव्यामध्ये ती लवंग टाकायचं आहे. बस, आपल्याला एवढंच साहित्य लागणार आहे. थोडेसे काळे तीळ आणि एक फक्त फुलाची लवंग. चांगली लवंग घ्या, फूल नसलेली लवंग घेऊ नका. आता हे टाकल्यानंतर दिव्यामध्ये हात जोडून आपल्याला भोलेनाथांचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर तो दिवा जो आहे तो एखाद्या ताटामध्ये तुम्हाला घ्यायचा आहे. तुम्ही उपाय करतानाच काय करा, एक ताट घ्या, डिश घ्या, त्यावर थोडेसे तांदूळ ठेवा किंवा मग बेलाचं पान ठेवा आणि त्यावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. म्हणजेच काय, तर दिव्याला आसन द्यायचं आहे किंवा फुलाच्या पाकळ्या ठेवा आणि अशा प्रकारे तुम्ही उपाय करायचा आहे. आता हात जोडल्यानंतर मनोभावे भोलेनाथांचं स्मरण केल्यानंतर तिथून तुम्ही उठायचं आहे. तुमच्या संपूर्ण घरभर तुम्हाला फिरायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत संपूर्ण घरभर तुम्हाला तो दिवा घेऊन जायचा आहे. यामुळे काय होतं, तो जो दिवा आहे आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा जी आहे सर्व शोषून घेतो. ज्या काही वाईट शक्ती आपल्या घरामध्ये बसलेल्या असतात त्या सगळ्या या दिव्याच्या सकारात्मक प्रकाशाने दूर होतात आणि ओम नमः शिवाय हा जप आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर काही पितृदोष असतील किंवा काही अजून वास्तुदोष असतील ते देखील दूर होतात आणि संपूर्ण घरभर तुम्हाला हा दिवा जो आहे तो घेऊन फिरायचा आहे. बेडरूम असतील तुमच्या, हॉल असेल, किचन असेल, सगळीकडे फिरायचं आहे, टॉयलेट बाथरूमचा एरिया सोडून. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुमच्या उंबरठ्याजवळ येऊन देखील तुमच्या उंबरठ्याचं अशा प्रकारे औक्षण करायचं आहे त्या दिव्याने. आणि पुन्हा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर तो दिवा ठेवायचा आहे. जेवढा वेळ तो दिवा चालतोय तेवढा वेळ चालू द्या आणि तो दिवा आपोआप मालवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर कापराची वडी घ्यायची आहे, त्या दिव्यामध्ये ती ठेवायची आहे आणि ते तुम्हाला तो कापूर प्रज्वलित करायचा आहे. म्हणजेच कापूर पेटवल्याबरोबर त्यातली जी लवंग आहे आणि काळे तीळ आहेत, जी वात आहे ती देखील या कापराबरोबर प्रज्वलित होणार आहे, जळणार आहे. आणि बघा, जेव्हा आपण अशा प्रकारे कापराबरोबर काळे तीळ आणि लवंग श्रावणी सोमवारी घरामध्ये जाळतो तेव्हा आपल्या घरामध्ये कुठल्याच प्रकारचा दोष, नकारात्मक ऊर्जा राहत नाही आणि भोलेनाथांच्या कृपेने जे काही संकट, अडचणी आपल्या कामामध्ये येणार असतात तर ती देखील वेगळीच टळली जातात आणि आपल्याला नक्कीच काहीतरी त्यातून मार्ग हा मिळतो. त्याचबरोबर अडकलेली कामे देखील तुम्हाला काही दिवसांमध्ये जाणवेल, ती पण पूर्णत्वाला जातात. त्यामुळे नक्की हा उपाय सगळ्यांनी करायचा आहे. उरलेली जी राख आहे ती तुम्ही घराच्या बाहेर फुंकून टाकायची आहे, आपल्या घरामध्ये ठेवायची नाही, तर घराच्या बाजूला तुम्ही ती फुंकून टाकू शकता. तर नक्की सगळ्यांनी श्रावणातल्या सोमवारी हा उपाय करायचा आहे. तुम्हाला पहिल्या श्रावण सोमवारी जमलेला नाही आहे हा उपाय, तर श्रावणातल्या कुठल्याही सोमवारी तुम्ही हा उपाय करू शकता. अवश्य काळे तीळ आणि एक लवंग श्रावण सोमवारी संध्याकाळी 6 नंतर तुम्ही घरामध्ये जाळायची आहे. अगदी रात्री 12पर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता श्रावणातल्या सोमवारी. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना श्रावण सोमवारचा हा प्रभावी उपाय करता येईल.